नमस्कार, मी सुनील बदाने, Skylink Airavatमधून आलो होतो आम्ही एक स्प्रेइंग करण्यासाठी ढेमसे साहेबांकडे. आता Gavlane शिवारात आहे आम्ही. तर आम्ही मागच्या वेळेस या मक्यालाही त्यांच्याकडनं त्यांनी आपल्याकडनं फवारणी करून घेतलेली होती. तर एक आज त्यांनी आज या दुसऱ्या मक्यालाही फवारणी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर त्यांना बराच आपल्या फवारणीमध्ये त्यांना फरक जाणवला, काही गोष्टी त्यांना अनुभवले, त्यांनी आपला जो विश्वास ठेवला आणि त्यांनी विश्वास ठेवून त्यांनी जी स्प्रे केली, खरोखर आपण जे सांगितलं त्यांना फीडबॅक, बुवा आमच्याकडनं एकदा स्प्रे करून बघा सर, त्यांनी अनेक वेळा आता आपल्याकडनं फवारणी करताय, आजूबाजूच्या शिवारांना पण त्यांनी सांगितलेलं आहे आणि आपल्याला ऑर्डर मिळत आहे. तर सर नमस्कार, तर काय सांगाल आमच्या ड्रोनबद्दल तुम्ही?
ड्रोनचे तर फायदे तर भरपूर चांगले भेटते आणि औषधाचं प्रमाण कमी आणि आपल्याला जे माणूस फवारायला स्प्रे देण्याकरता माणूस लागतो ते पैसे आपले वाचतात.
बरोबर बरोबर बरोबर. तुम्हाला तुमचा वेळ किती जायचा पहिले?
हो, वेळ तर त्याला 2 तास लागतात, एक एकरला फवारायला 2 तास लागतात.
बरोबर. आता आपण 7 मिनिटात ते 8-10 मिनिटात 1 एकर फवारणी करतोय.
बरोबर बरोबर.
तर
सर, पहिली फवारणी आणि या फवारणीमध्ये काय फरक? म्हणजे पहिले पंपानी फवारायचे, आता ड्रोननी फवारता, याच्यात तुम्हाला काय फरक जाणवतो?
वेळ वाचतो.
वेळ वाचतो, मनुष्य अजून मजुरांच्या मागे फिरायला हे होत.
हो, औषध तसेच लागतात, वेळ वाचतो. हो,
आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना पण आमच्या ड्रोनबद्दल तुम्ही माहिती.
सांगतो सांगतो. हो, बरोबर.
बरोबर. बाळा, तुझं नाव? तुला कसा वाटला आमचा ड्रोन?
छान वाटलं.
तुमच्या शेतात आम्ही मागे पण आलो होतो, आहे ना फरक पिकाला? तुम्हाला सर पिकामध्ये जे आता समजा आपण आता तुमचा मका तेव्हा छोटा होता, आपण त्यावेळी 2 एक स्प्रे केलाय, मग या मक्यात आणि आता या मक्यामध्ये फरक आहे ना दोघांमध्ये?
हो हो हो, भरपूर फरक आहे.
आणि आपण ते बघूनच तुम्ही आमच्याकडनं आता दुसऱ्यांदा फवारणी करून घेताय.
दुसरा घेतला, बरोबर.
म्हणजे थोडक्यात तुम्ही समाधानी आहात ड्रोनने फवारणी.
हो, समाधानी म्हणून पुन्हा बोलवलं ना.
हां हां, तर असे समाधानी राहा.
हो.
नमस्कार.
धन्यवाद.
पे वारना 100 वारी जान मैं तेरे कुर्बान मेरी माँ। वंदे।